नमस्कार.
नमस्कार.
सेमी गटाला पास झाला ना?
गटपास झाला की.
आणि त्यासोबत नवीन खरेदी पण झाली पास आहे ना?
हा, झाले की, ते दोन्ही बी झाले आता. हा हा हा, नाही नाही, हिंद केसरी झाला की तो.
आज पहिल्यांदा आणला आहे का नाही? तो पळावला सोडा आपल्याकडे तो पण ना.
हा, तो बी झाला हिंद केसरी. 2 नंबर केला की आपण माळशिरसला.
अरे वा.
हा.
त्यानंतर आज आला इकडे जोडा आहे ना तुम्ही वेगवेगळ्या पायऱ्यात पळाली पण आहे ना?
हा, आज इकडं आला. हा, वेगवेगळ्या पायऱ्या.
शुभेच्छा तुम्हाला फायनलसाठी.
Thank you.
दादा नमस्कार. किती वेळ गटात पळाली आपली गाडी?
नमस्कार. नवव्या.
कोण कोण पळाले?
टिटवीन पक्ष.
ओके, गाडी कशी भारी पळाली ना?
हो, चांगले पळाले.
फायनलसाठी शुभेच्छा तुम्हाला.
हो.
इथनं पुढे करणार का परत टिटवीवर नियोजन?
हो, करणार आहे.
नकरांची टिटवी. अमरशेठ नमस्कार.
नमस्ते. बोला.
कोणावर पळालो आज?
टिटवी आणि खरसुंडीचा आहे पक्षा.
फक्त मी ती वासरू बैल फरकान काढलेली बघितली मला, ती कळत नाही कशी कसं नाही लावलं त्या वासरू.
हा, खरसुंडीचा पान. ते आपला जवळ एक मित्र आहे, खोंड भरपूर स्पीडनं पळतोय आणि जे खांद्या आतले असल्यामुळे पहिरं होत नव्हतं, तर भरपूर दिवस द्यायचं होतं, पण आपलाच बैल व्हायचं.
हा,
आता पावसामुळे व्हायचं हे होतं, आज पण व्हायचं किचकिचीमुळे कमीच बैल पाहिलं पावसामुळे.
काय विषय होतो म्हणजे आपल्या वेळेला चिखल म्हणजे लय गाणी गाणं असं नाही पटत त्याला.
हा, गाणे म्हणजे बैलाला बोजा आहे ना, खोंडच आहे आपला बैल नाही, आता दोन दातीच आहे तुम्हाला माहित.
हा हा,
ते गाण्यामुळे व्हायचं चिकुल विकुल असला ना जास्त.
कशी पडली पण गाडी तुम्हाला?
आज मस्त पाहिले एवढा म्हणजे चिकुल असून पण गाडी फरकानं चांगली टॉपची गाडी मारली. म्हणजे आदत मध्ये ती गाडी आता कुळक जायची एक 2-3 मैदानाला राहिलेली आहे कंटिन्यू सलग लगातार.
चांगली पाहिली गाडी आपली ना.
हा, चांगली पाहिले आज.
शुभेच्छा सेमीसाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
लागला ना गाठाला?
लागला की.
काय नाव आहे वासराचं?
सर्जा.
कुठलं?
वडेराबा.
मग किती मैदान आहे त्याचं?
ही पाचवं मैदान आहे, पण पहिल्यांदा लागला, पहिल्यांदाच लागला.
अरे चांगला आहे राव मग, आहे का नाही?
हा.
पहिले कोण होता पैराज?
पैराज विशाल म्हणले, वडेराबा बघा, आमच्याच गावचं होतं.
कशी पाहिली गाडी?
चांगली पळाली.
कसा आनंद कसा ते सांगा मला आज.
आनंद म्हणजे गगनात मावेना झालाय आनंद.
पहिल्यांदाच गाडी गट पास केला आहे का नाही?
पहिल्यांदाच गाडा हा गटपास आला की.
घरातली काय म्हणली का? फोन बिन आला का? काय म्हणतात?
झालं का व्यवस्थित म्हणले, हा ठीक आहे म्हणलं, झालं.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. मंदिरा का कुठल्या गाठात पळाला?
20 मध्ये.
पुन्हा बरोबर होता?
पिस्टन सोबत होता.
कुठलं येऊ का?
नाही, हा नाही, पलीकडे.
कशी पळाली गाडी?
गाडी चांगली पळाली.
आणि गटपास झाली ना?
गटपास झाली हो.
सेमीसाठी पात्र झाली. शुभेच्छा.
धन्यवाद.
काय म्हणताय?
नमस्कार.
गावचं मैदान ना?
हो.
काय होती शंभू झालाच गटरा?
हो, बसला की.
पहिला कोण होता आज?
पैरा इथलंच होतं वासरू गावात.
होय का? कशी पळाली गाडी?
हा, चांगली पळली.
किती वेळ गटात?
2 मध्ये.
फरकान आली?
हो, गटपास.
चालतं, शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
काय नाव पाहिलं?
सर्जा सर्जा.
कुठल्या गटात पळाला?
25 मध्ये 5 नंबर.
पुन्हा बरं
शंभू, सोन्याड्यावरचा शंभू.
कुठला? कसं वाटली, कशी पळाली गाडी?
चांगली गाडी पळाली, सुट्टा निकाल आहे, स्पीड चांगलं आहे पब्लिक.
स्पीड लागलं चांगलं? रात्याच फायनल आहे ना? सेमीसाठी शुभेच्छा.
नमस्कार म्हणलं.
नमस्कार दादा.
शिवाय का सिंबाई?
शिंबा.
सिंबा लागला ना गटाला?
लागला एक दुसऱ्या दुसऱ्या गटात.
किती गटात पळाला? कशी पाहिली गाडी काय?
चांगली पाहिजे गाडी.
किती मैदान आहे वासराचं?
वस्त्राचं मैदान असलं तर 12 वाजले.
हा?
12 मैदान असेल.
अरे वा, किती राहिले, कुठं कुठं राहिले?
आताला हे म्हणजे त्याला सीमेच केली ती प्रत्येक मैदानात गट पास आहे.
म्हणजे गट तरी काढते आपला.
गट प्रत्येक जायच्या माझा गट आहे. जाईल तिथे आपल्या सीमेला 2 नंबरला गाडी घासा घाशीत उतरते. चांगली गाडी पळते.
पुन्हा पुरताच.
आज आपला शंभू ड्रायव्हर उमरतचा त्यांचा सरदार आहे, त्यांच्याकडे आलाय, पनवेलवरून आलाय.
बोरवाडीचा होय. हा, या बघूया.
त्या बाजूला बांधलाय बघा.
त्याच्यावर पळाला का? भारी आहे का बैल पळायला वासरा नंबर?
एक नंबर आहे. वस्त्राला घेऊन गळ्यात घेऊन येतो या.
हा,
एक नंबर पोहतोय बैल आता.
100 ड्रायव्हरच गाडी पळवली.
शंभू स्वतः त्याने आणल्या गाडी.
सेमीसाठी शुभेच्छा.
हो.
घरणिकीवर पळाला ना?
हो, घरनेवर पळाला.
कशी पाहिली गाडी आज?
चांगली पळाली.
कुणी लावलं होतं नियोजन gharnikicha rajaवर?
असं योगा जुळा.
होय, चांगला आहे.
हो, म्हणजे लावलं नियोजन तसं.
लय दिवस झाले इच्छा होती पळायची.
हो, लय दिवस इच्छा होती, मग तो योगा जुळून आला.
होय ना?
हो.
ते पाऊस आहे जरा, आहे का नाही?
हो, पाऊस आता पाऊस पडला ना.
शुभेच्छा.
धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार.
लागेल ना घरचा साज आपला?
हो, लागली.
कशी पाहिली गाडी, काय सांगाल जरा?
चांगली पळाली गाडी.
कुठल्या ह्याच्यावर आली काय?
18 नंबर गटात होती.
हा,
6 नंबर ट्रॅकवर होती.
होय ना?
हा,
आणि घरचा साज ड्रायव्हर कोण होताच?
ते त्याचा प्रणव होता शिरक्याचा.
फार कान लागली का कशी?
फरकत लागली, सुट्टी लागली.
आणि आता गट काढलाय म्हणजे सेमीला स्पीड लागणारच आहे ना गाडी. होय, थोडा गॅप लागले.
हो, लागेल. हो,
चिखलाचा काय फरक पडला? नॉर्मल लय नाही का फाटी चिखल
चिखलाचा फरक पडतोच. नाही हा आहे, पण तेवढा फरक पडणारच.
पुढे थांबायला यायला का?
थांबायला म्हणा, जनावर पळताना.
हा, सुट्टीला कशी आहेत बैल आपली खाली?
चांगलेच छान.
दोन्ही पण छान आहे. शुभेच्छा तुम्हाला सेमी फायनलसाठी. नमस्कार.
नमस्कार.
तूच पळायला का त्या वासरावर?
हा, आपला
आपला बैल कुठं कुठं राहिला आतापर्यंत?
आपला सुळवाडीत नंबर केला 2, परत मुंड्यात कडे नसल्यामुळे 7 नंबर झाला. 5-6
आता वासरावर कसं काय नियोजन आपल्या गावात?
गावात आहे, घरचा असल्या का गावात वासरू आहे.
भारी झालं ना, आनंद आज राहताय फायनल.
हो.
शुभेच्छा.
नमस्कार.
काय नाव आहे बैलाचं?
रुबाब.
कोणावर पळाला आज?
रुबाब आज आबाच्या वाडीतलं वासरू आहे बाहुल्या.
कसं पळाली गाडी?
गाडी एकदम चांगली पळाली, अंतराने लागली चांगली.
कुठं कुठं पळा राहिला आतापर्यंत?
येऊन नागठाण्यात राहिला आत्ता.
बैल येऊ तुम्हाला आहे का?
हो, यवतमाळचा बैल आपल्या बशी.
होय. कधी आता बैल बघायला मी इकडे?
बघायला म्हणजे 7 महिने झाले इकडे जाऊ.
होय, बैल का तिकडे कधी नाही आता?
हो. हो, 7. ते आता दिवाळीच्या नंतर.
तिकडे कसली शर्यत असते?
इकडं सेकंद आलं.
पळतो सेकंदाला पण चांगला.
हो.
शुभेच्छा तुम्हाला सेमीसाठी. या वस्त्रावर पळाला का?
हा, पक्षावर पळाला ह्यो आज.
कुठलं हे व्हाईट गोल्ड का?
हा, वाईट वाईट.
कशी पळाली गाडी?
गाडी चांगली पळाली, ही बी गाडी अंतराने लागली पहिल्या गटात.
हे नियोजन कोणी सोन्याने केलं जाईल?
हो, सोन्या ड्रायव्हर आबाच्या वाडी.
सोन्या काय ते काय बसला तिकडे?
हो, त्या.
सोन्याने केलं जाईल नियोजन.
हो, सोन्याने गेलो.
चालतंय, सेमीसाठी शुभेच्छा.
धन्यवाद.
वाघेरीकरांचा माहिती कोणावर पळाला?
वड हे का काय गाव अंगापूरचं वासरू.
कशी पाहिली गाडी?
गाडी चांगली पळाली.
आणि त्या दोघांचं?
अंतर मग सकाळ सकाळ लागली.
आणि ती दोघं
ते वाघेरे कांच्यान तासात गेलं ते.
काय झालं, लागली? हा, म्हणजे माहिती चांगला पळाला आहे ना.
हो, Thanks.
शुभेच्छा सेमीसाठी.